नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी आता आपला मित्र उदय लाड घेऊन आला अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल माझी शेतीवर करतो आता खूप खूप स्वागत. तर बघा शेतकरी मित्रांनो, आपण सर्वांनी थंबनेल पाहितले आणि आपण सर्वांनी टायटल सुद्धा वाचले. सामान्य शेतकरी मित्रांसाठी सध्याच्या कंडिशनची ही सर्वात महत्त्वाची अपडेट आणि सध्याच्या कंडिशनची ही सर्वात महत्त्वाची आनंदाची वार्ता, जी आनंदाची वार्ता आली आहे मित्रांनो थेट हवामान खात्याकडून. होय मित्रांनो, हवामान खात्याच्या लेटेस्ट अपडेटनुसार संपूर्ण राज्यामध्ये आजपासून सुरू होणार आहे जोरदार पाऊस. याच्या मागचं कारण सांगत असताना हवामान विभागाने या ठिकाणी स्पष्ट केले की बंगालच्या उपसागरामध्ये एका पाठोपाठ एक दोन कमी दाबाचे तीव्र क्षेत्र निर्माण होणार आहेत. त्याची सुरुवात झाल्यामुळे आता आजपासून वातावरणात विलक्षण बदल दिसतोय आणि राज्यातील बहुतांश भागामध्ये आजपासूनच जोरदार ते अतिजोरदार पाऊस सुरू होणार आहे. त्याचबरोबर दोन कमी दाबाच्या तीव्र पट्ट्यांमुळे आपल्याला हा जो पाऊस आहे तो सलग इथून आठ दिवस सुरू राहताना दिसणार. याचा अर्थ लक्षात घ्या की हा पाऊस आजपासून सुरू झाला तर बावीस ऑगस्टपर्यंत जोरदार स्वरूपात बरसणार आहे. म्हणजे संपूर्ण राज्यामध्ये आजपासून बावीस ऑगस्टपर्यंत होणार आहे तुफानी पाऊस. अशा परिस्थितीमध्ये हा पाऊस मग तुमच्या जिल्ह्यात तालुक्यात कशा पद्धतीनं बरसणार, राज्यातील कोणकोणत्या भागात बावीस ऑगस्टपर्यंत होऊ शकते अतिवृष्टी आणि पूर परिस्थितीचं संकट कोणत्या जिल्ह्यात निर्माण होऊ शकते, हे सगळं आजच्या व्हिडिओ सांगितल्या जाणार आहे. म्हणून आजचा व्हिडिओ महत्त्वाचा आहे, एवढीच विनंती करतो की हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जिथं आपल्या सर्वांना आवडल्यासारखं वाटेल तिथे लाईक करा. जास्तीत जास्त शेतकरी मित्रांपर्यंत हा व्हिडिओ पाठवण्यासाठी जरूर व्हिडिओला शेअर करा. मला आजवर हे समजलं नाही की आपण सर्वजण व्हिडिओला लाईक करतात, शेअर करतात, परंतु चॅनलला सबस्क्राईब करायचं अनावधानानं विसरतात. अशा परिस्थितीमध्ये सामान्य कास्तकार बांधवांना मी हात जोडून मनापासून कळकळीची विनंती या ठिकाणी करतो. आपल्या सर्वांसाठी मी फार मेहनतीने व्हिडिओ तयार करून आपल्यापर्यंत पोहोचवत असतो आणि मग कुठेतरी आपण सर्वांनी माझी ही मेहनत बघून जरूर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला या ठिकाणी ऑल करून घ्यायला पाहिजे. जर आपण सर्वांनी असं केलं तर आम्हाला नवीन व्हिडिओ तयार करण्यासाठी कुठेतरी प्रोत्साहन मिळते आणि दुसरीकडे चॅनलला सबस्क्राईब केल्यामुळे आपल्याला सुद्धा सातत्यानं नवीन व्हिडिओ या ठिकाणी बघावयास मिळत राहतो. याच्यामुळे सर्वांना विनंती करतो की जरूर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करून घ्याच.
तर सामान्य शेतकरी मित्रांसाठी सध्याच्या कंडिशनची ही सर्वात महत्त्वाची आनंदाची वार्ता. आता ही आनंदाची वार्ता कशामध्ये तुम्हाला समजावून सांगतो, कारण राज्यामध्ये अनेक भागात आणखीन जो पुरेसा पाऊस पोटभर व्हायला पाहिजे तो काही झाला नाही. आपण जर बघितलं तर मराठवाड्यामध्ये धरण क्षेत्रात जायकवाडी धरण सोडलं तर इतर धरणांमध्ये पाण्याचं जे संचयन आहे ते कमी आहे, खास करून बीड, लातूर, धाराशिव या जिल्ह्यांमध्ये. मध्य महाराष्ट्रात सुद्धा किंबहुना हीच परिस्थिती आहे. मग अशा परिस्थितीमध्ये आजही पश्चिम विदर्भाला, खानदेशाला, मध्य महाराष्ट्राला आणि मराठवाड्याला तीव्र पावसाची आवश्यकता आहे आणि ही पावसाची आवश्यकता जी आहे तर या आठ दिवसात भरून निघणार आहे. आपण जर बघितलं तर बंगालच्या उपसागरात जो कमी दाबाचा पट्टा निर्माण होणार आहे त्याचा परिणाम आपल्याला पूर्व विदर्भ, दक्षिण महाराष्ट्र आणि त्याचबरोबर कोकण या विभागातून दिसणार आहे. खास करून आपल्याला आजपासून जर बघितलं तर चंद्रपूर, गडचिरोली, त्याचबरोबर यवतमाळ, त्यानंतर नांदेड, परभणी, हिंगोली, लातूर, धाराशिव, सोलापूर, सातारा, कोल्हापूर, सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड या जिल्ह्यांमध्ये पावसाचा जोर हा वाढताना दिसणार आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट जर लक्षात घेतली तर हा जो पाऊस आहे तो एक एक जिल्हा कव्हर कव्हर करत या ठिकाणी पुढच्या चोवीस तासांमध्ये संपूर्ण राज्यभर पसरणार आहे. पहिला कमी दाबाचा पट्टा जो आहे तो अठरा ऑगस्टपर्यंत ॲक्टिव्ह राहणार आहे. त्याच्यानंतर दुसरा कमी दाबाचा पट्टा त्या ठिकाणी ढगांचा ताफा घेऊन महाराष्ट्र दिशेने आगेकूच करणार आहे आणि त्याचा प्रभाव बावीस ऑगस्टपर्यंत राहणार आहे. म्हणजे जर संपूर्ण विचार केला तर इथून बावीस ऑगस्टपर्यंत एका पाठोपाठ एक येणाऱ्या दोन कमी दाबाच्या पट्ट्यामुळे मराठवाडा, विदर्भ, कोकण, मध्य महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र व या ठिकाणी पश्चिम महाराष्ट्र या सर्व विभागांमध्ये आपल्याला तुफानी पाऊस दिसणार आहे. जवळपास धरणं ही या ठिकाणी शंभर टक्क्याच्या आसपास भरणार आहेत आणि याच्यावर धरणातून विसर्ग सुरू होणार आहे आणि किंबहुना अठरा एकोणीस ऑगस्ट नंतर राज्यात पूर परिस्थिती निर्माण झाली तर आश्चर्य वाटायला नको. याच्यामुळं आपण सुद्धा ओढ्या नाल्यांना अचानक पूर येतील हे गृहीत धरून आपला जीव जोखमीत घालू नका. आपलं काम आजचं उद्या होईल पण जीव गेलेला परत येणार नाही, कारण वातावरणात जो बदल होत आहे याच्यामुळे बावीस ऑगस्टपर्यंत तुम्हाला कंटाळा येईल एवढा जोरदार पाऊस हा संपूर्ण राज्यात बरसणार आहे आणि कोणताही जिल्हा याच्यामध्ये सुटणार नाही. म्हणून मी कोणत्याही जिल्ह्याचा उल्लेख स्पेसिफिकली केला नाही, कारण सर्व जिल्ह्यांमध्ये थोडाफार प्लस मायनस सोडला तर पाऊस हा या ठिकाणी खूप जोरदार होणार आहे.
पावसाबद्दलची ही लेटेस्ट अपडेट होती. आपणास कशी वाटली कृपया कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. पावसाबद्दल लेटेस्ट अपडेट जाणून घेण्यासाठी पाहत राहा आवडते यूट्यूब चॅनल माझी शेती. व्हिडिओ आपणास आवडलाय म्हणून लाईक करा, कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा. चॅनलला एकदा सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपल्या सर्वांना मिळत राहतो इथं सतत. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांना आवडत्या यूट्यूब चॅनल माझी शेतीवर सातत्याने मिळत राहील. तोपर्यंत सर्व शेतकरी मित्रांचे आजच्या व्हिडिओत आपला मित्र उदय लाड व्यक्त करतो खूप खूप आभार.